श्री क्षेत्र ओझर येथे महिन्याच्या प्रत्येक चतुर्थीला गंगा आरतीचे आयोजन करण्यात येते. ओझर येथील कुकडी नदीच्या तीरावर ही गंगा आरती अनेक गणेश भक्तांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरी केली जाते. विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे यांच्या संकल्पनेतून व देवस्थानचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, कामगार वर्ग व ग्रामस्थांच्या सहकार्याने मोठ्या मंगलमय वातावरणात ही गंगा आरती कुकडी माईच्या तीरी संपन्न झाली. महिला मान्यवरांच्या हस्ते ही आरती अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाली. विशेष बाब म्हणजे गणेश कवडे यांच्या ट्रस्टच्या अध्यक्षपदाला 2 वर्ष व गंगा आरतीला 1 वर्ष यावर्षी पूर्ण झाले. गायक राहुल नेटके व त्यांच्या टीमने अतिशय सुंदर आवाजात या ठिकाणी गणपतीची गाणी व गंगा आरतीचे गायन करून गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. संध्याकाळी 7 ते 7:30 या वेळेत गंगा आरती केली जाते. या गंगा आरतीसाठी ओझरकर ग्रामस्थ, देवस्थानचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, पत्रकार बांधव व अनेक गणेश भक्त यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देवस्थान ट्रस्ट मार्फत पत्रकार बांधव तसेच गंगा आरतीच्या महिला मान्यवरांचाही या ठिकाणी विशेष सत्कार करण्यात आला. या गंगा आरतीचे सूत्रसंचालन खजिनदार कैलास घेगडे तर आभार प्रदर्शन विश्वस्त मंगेश मांडे यांनी केले. ह्याच गंगा आरतीची दृश्य पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
राजाय प्रसय्यस्थायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.